चंपाषष्ठी विशेष Malhari saptshati path. श्री ऋणमोचन अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री कुलस्वामिने नमः. श्री मार्तंड मल्हारी नमः. श्री ग्रामदेवताय नमः. जय जय श्री स्वामी समर्था. ठेवितो चरणी मी माथा. श्री मल्हारी मार्तंड विजय कथा अद्भुत वर्तविली मम हस्ती. मणिमल्ले दैत्य रणी निमाले. पुढे काय वर्तमान घडले, दैत्य रसातळी गेले. कथा वर्णावी गणेश हस्ती. मल्लासुर निमाला रणांगणी, शोक करी त्याची कामिनी. पंचपुत्र तियेचे प्रतापी रणी संग्राम करण्यासी निघाले. उलूक विनवी कुंभासुरासी, मल्ले अवेरिले विष्णू वचनाशी, त्यासी गती झाली कैसी. करावा आपण विचार स्वामी. कुंदावी याच मल्लासुराचे पुत्र उल्लूक सेनापती सह जात. चतुरंग सेना जमवून बहुत रणभूमीस ते पातले. शिवाशी समजले हे व्रत. शिव चंडी शनगणास आज्ञा देत, सांगा त्या रसातळा जावे सत्वर, प्राण आपुले वाचवावे. जरी हे न रुचेल त्यांच्या चित्ती, तरी तू शाप द्यावा त्वरिता, पर्वत व्हावे तुम्ही पापमती, भैरव आज्ञे करुणिया. एकोणी चंडीशाचे वचन, कुंभासुर वदे क्रोधे खवळून, म्हणे पाठव प्रत्यक्ष शिवाला गुण, त्यासी वधावया रणी आलो. ऐकता कोपे बोले चंडीशगण, म्हणे पर्वत व्हावे शिवा आज्ञे करून. चंडीश मुखातून येता शाप वचन, पर्वत झाले पाचही पुत्र. मल्लपत्नी करी शोक दारुण, उलूक म्हणे एका माझे वचन, रक्षावे कुळ आपण यत्नी करून, जावे शरण आपण शिवाशी. मनीने गाईले शिवस्थवन, मल्लासुरे युद्धी तोषविला शिव. मल्लाचे कलेवर असे शिवासन, येथे दोष मुळीच नसे. शिवास गेलिया आपण शरण, नसे यात लघुत्व जाण. तो सकळ देवदेवतांचन, सुरासुरावद्य असे शिव. तरी ऐक वचन जो मनी, मम वचनी विश्वास ठेवूनी, मी साम करीतो जाऊनी, तरी आज्ञा मज देईजे. उलूक म्हणे ओ जननी, जातो कुंभासुर पुत्र सवे घेऊनी, उमापती तोषवू आम्ही स्तवनी, पाताळीचे राज्य त्यास मागतो. उलूक मनी करी विचार, भेटावे आपण जाऊनी सत्वर, स्तवनी संतुष्ट करुनी उमावर, मल्लपोत्रास मग भेटवू. उलूक शिव सांब सानिध्य येऊन, शिवदारी राही उभा जाऊन, त्यासी पाहती शिवसेवक गण, जाऊनी सांगती ते शिवाशी. शिवे आज्ञापिले सेवक गण, म्हणे या उलकास सत्वर घेऊन. गण उलकास सांगती येऊन, शिवा निकट त्यासी घेऊन आले. मग उलूक साष्टांगण मन करुणी, घाली लोटांगण, अष्टांगे सद्गदित होऊन, भावे चरण वंदी शिवाचे. करिता झाला तो शिवस्तन, नेत्री वाहवी प्रेमाश्रू जाण, शिवस्तुती करी सद्गदित होऊन, म्हणे कृपा करी दीनवत्सला. उलके प्रसन्न केला उमारमण, शिव म्हणे काय इच्छिते म्हण. म्हणे मल्लपोत्र निकुंभासुर, भेटू इच्छितसे तुम्हा दयाळा. शिव म्हणे जाई सत्वर गती, मल्लपोत्र आणा मज प्रती, त्याची पाहुणी या भक्ती प्रसाद करीण जाणीजे.
शिवाचे उभय घेऊन आला उलूक राजसदनी परतून. मल्लपत्नी सत्वर येऊन म्हणे व्रत निवेदन करी. उलुके शिवसभा वर्णन केले तेथे अद्भुत वर्तले. शिवासनी मल्ल कलेवर देखिले बहुत तेजस्वी दिसत असते. दुसरे एक अपूर्व पाहिले शिवास अमरवंदिती जे वेळे तेव्हा मल्लासुर कलेवर न मिळेले तैसे चित्ती वाटत असे. मल्लासुराचे भाग्य काय वर्णू, सिंहासनावर शोभे जैसा भानू, निळवर्ण धरुणी तनू शिव सायुज्य तो पावला. एकोणी मल्लासुराची राणी परमहर्ष पावली मणी, म्हणे जावे निकुंभास घेऊनी सत्वर नेऊनी भेट करावी. मग म्हणे तो निकुंभ लागुणी शिवास करी साष्टांग नमन, जरी शिव बोले कौतुके करुण म्हणावे दासानुदास असे मी. निकुंभासुर आला मिरवीत गण जावणी शिवास सांगत, शिव मग गणासी आज्ञापित यावे घेऊनी मल्लपोत्रासी. शिव मग निकुंभास अवलोकून हासोनी बोले सुवचन, म्हणे दैत्य कुळाचा अभिमान तुझे नैनी बसतो की. निकुंभासुर उभा कर जोडून प्रार्थित असे तो शिवा लागून, माझा पितामह मल्लासुर संतोषविले त्याचे वर देऊन, माझी दुष्ट बुद्धी जाऊन समस्त तुमचे भक्तीची लागली प्रीत, आपले कृपे व्हावे सनात निश्चित हेची मागाया आलो असे. मुलाचे परम गोड वचन ऐकोणी संतोष पावला मल्लसुदन, म्हणे पाताळाशी त्वरित जाऊन राज्य करी सुखरूप. उलूक प्रार्थी कर जोडून म्हणे एक गण द्यावा साह्या लागून, निकुंभास ज्या राज्यी स्थापून गण येईल कैलासा. उलुकाचा अभिप्राय जाणून शिवे निघंटास बोलून म्हणे निकुंभास राज्य स्थापून सत्वर यावे कैलासा. संपूर्ण जणासी मिळवून विमानी बैसले उलूक निकुंभासुर. विमान आकाशी संचारून रसातळासी विमान आले. उत्तम मुहूर्त पाहुणी सत्वर नगरी प्रवेशी निकुंभासुर दैत्य करती जय जयकार. गुड्या तोरणे घरोघरी उलुके राज्याचा निर्बंध करुणी मग सुमूर्त पाहुणी निकुंभास पट्टाभिषेक करून निघंट तयाशी उपदेशित. गण म्हणे इहलोकी सुख भोगून अंती होशील तू शिवगण. मग सर्व दैत्यांनी आनंद करून निघंट गण पूजिले संतोषे. निघंट मग निघाला सत्वर बोळवीत आले उलूक निकुंभासुर. मग तो सर्वांसी आज्ञा देऊन आकाशमार्गी कैलासी आला. निकुंभासुरास राज्य दिले सकळा स्वस्थानाशी प्रेषिले. मग ऋषीस शिवे बोलविले म्हणे तुमचे मनोरथ पूर्ण केले आता जावे तुम्ही आश्रमाशी. स्वस्थ चित्ते करावे तपासी करुण या नित्य अग्निसेवेसी आनंदयुक्त स्वसदनी राहावे. ऋषी मग विनविती शिवासी यावे आमुच्या आश्रमाशी. ऐकोणी संतोषला उमापती म्हणे मनोरथ पुरवू आम्ही. ऐसी शिवाची प्रार्थना करून आश्रमी आणिले पंचवदन.
षडोपचारे पूजा करून महानैवेद्य अर्पिती त्यांशी. ऋषी कर जोडोनी म्हणती, जाता तुम्ही कैलासाप्रती, इथे आमुची काय गती, म्हणून भ्रांती झाली असे. शिव म्हणे, तुम्ही कराल स्मरण तेव्हा मी प्रकट होईन, सर्व संकटे निरसून सुख देईन मी तुम्हाशी. ऋषी आश्रमी सुख संपन्न, अग्नि सेवा करीती शिवपूजन, सर्व काळ वेदाध्ययन करून काळक्रमिती बहु आनंदे. ऐसा जाता काळ काही कली प्राप्त झाला मही, भय पावले ऋषी सर्व ही करीती स्मरण ते शिवाचे. नाना प्रकारे करीती शिवस्थन, तात्काळ प्रगटला त्रिनयन, म्हणे प्रार्थिले माते का म्हणून ऐसे कोणते संकट आले. ऋषी म्हणती कली आला दारुण, सर्व होतील दोष संपन्न, ऐसे भय मणी झाले उत्पन्न, म्हणून आपणा प्रार्थिले. ऐकोणी ऐशे ऋषी वचन, हसून बोलती पंचवदन, म्हणे जे इच्छित असेल म्हण ते मज निवेदन करावे. ते म्हणती स्वयंभू लिंग व्हा आपण, आम्ही करू नित्य पूजन, तेने कलिबाधा न होय जाण, ऐसे आमुची विनवणी. तात्काळ लिंग रूप झाला उमापती, भवानी सह तो पशुपती, दोन लिंगे प्रगटोनी निश्चिती, वटवृक्षातळी शोभत असे. तो दिवस असे अतिउत्तम, मार्गशीर्ष मास शुक्ल परम, षष्ठी भानुवासर सुदिन, ऋषी परमानंदे गर्जेती शिवास, शततारका नक्षत्र असे सुंदर, कुंभ राशी असे निराशक, पाहोणी ऋषी मनमराळ, हर्ष करुणी सर्व डोलती. मग मिळोणी या देवऋषी येथे झाले लिंगापाशी, म्हणती सर्व वर्णाचे ध्यानाशी मूर्ती ऐसी निर्मावी. देवऋषींनी मृण्मयी मूर्ती निर्मिली, लिंगामागे भोगमूर्ती ठेविली, हरिहरात्मक म्हणून ऋषी मंडळी स्तविते झाले आनंदे. समग्र पूजा सामग्री सिद्ध करून देवऋषी करीती लिंगाचे पूजन, तैसेच मृण्मय मूर्तीचे पूजन करीते झाले देवऋषी. पाद्य अर्घ्य आचमन अर्पुण, सुगंध तेल सर्वेश अभ्यंगुन, पंचामृते स्नान घालून तोषविती मुडानी रमण. धूपदीप उपचार करून पंचामृत पूजा संपादिती ब्राह्मण. मग करती निर्माल्य विसर्जन, रुद्राभिषेक ब्राह्मण करती. दिव्य वस्त्रे परिधान करून यज्ञोपवीत गळा घालून रत्नजडित अलंकार लेऊन सुगंधित गंध लावती परमानंदे. नागवेलीच्या पाने करून पूजा बांधिती ब्राह्मण, भंडार समंत्रक करून वाटते झाले लिंगाप्रती. तैसेची भंडार देवऋषी वाहती, धूपदीप उपचारे तोषविती, महानैवेद्य रत्न जडित ताटी वाहून समर्पती महादेवाशी. नाना वाद्यासह पूजा संपादून तोषविला त्यांनी मृडानी रमण. मग पुढे कर जोडून देवऋषी शिवस्तवन करीती.
म्हणती स्वामी मनुष्य हिता कारणे आम्ही प्रार्थितो दीनवचने, भजन पूजन तुमचे करीती जे त्याचे मनोरथ पुरवावेजी. ऋषी विनवती सनत कुमाराशी म्हणती जी स्वामी तपोराशी, श्री मल्हारी चरित्र श्रवणे मानसी आनंद न समाये स्वामिया. तयासी म्हणती ब्रह्मानंद प्रेमपुरी 33 कोटी तीर्थे जाण, याचा महिमा करण्या वर्णन समर्थ नसे कोणीही. देवाचे उत्तर भागी असे शक्तितीर्थ, मुनिजन त्यास म्हणती लक्ष्मी तीर्थ. चंपाषष्ठी रविवार वैधृती व्यतिपात, अश्विनी नवमी चैत्र षष्ठी पुनवेस, कार्तिक पौर्णिमा आणि निज जन्म नक्षत्रास मोण या तीर्थी स्नान करुणे. श्री मल्हारीस पूजावे लावणी भंडारा, सकळ पापमुक्ती होतसे. देवाचे अग्नेयसे असे गया तीर्थ, मार्तंड चरण तेथे प्रत्यक्ष, पर्वणी तेथे करावे श्राद्ध, पितर पावसी कैलास मुक्ती. देवाचे उत्तर भागी असे कपिल तीर्थ, तेथे स्नान करिता कपिला षष्टीस सर्व पापांचा होते नाश, स्वर्गतुल्य भोग प्राप्त त्यासी. देवाच्या ईशान्येस गुप्त मल्लेश्वर तीर्थ, त्या तीर्थी स्नान वा उदक पान आणि घेता मल्हारी दर्शन, ते सकळ दोषमुक्त होती. देवाचे दक्षिणेस पाप विनाश तीर्थ, त्याचे समीप अश्वरथ रूपी भैरव, भैरवाचा लिंगण घ्यावे मल्हारी दर्शन, सर्व ऐश्वर्य प्राप्त होती. पापविनाश तीर्था समीप नंदीकुंड असे पुनर्वर्ध, स्नान करून घ्यावे मल्हारी दर्शन, तेथे पुण्यवृद्धी होतसे. देवाचे ईशान्य भागी रुद्रकुंड, योग्यास तीर्थ असे दुर्लभ, त्या तीर्थी करिता स्नान पुढा जन्मास न येती. देवाचे उत्तर भागी अबुधारा तीर्थ, त्या तीर्थाचे करता उदक पान, स्नान करून जावे मल्हारी शरण, सकल पापमुक्त होय. ऐसा अष्टतीर्थे अनुक्रमे करून जे नरनारी करीती नेमे करून, ते इहलोकी परत्री सुख संपन्न श्री मल्हारी कृपे होती. ऋषींनी अष्टतीर्थ श्रवण करून त्यासी झाले परम समाधान. सनत कुमारास विनविती कर जोडून तीर्थ आणखी सांगिजे. सनत कुमार सांगे ऋषी सप्तमा, एका षष्ठ तीर्थाचा महिमा, याहुनी तीर्थ स्नान दान धर्मा प्रेमपुरी बहु असती. रामतीर्थी करिता स्नान घेई मणिद्विषांचे दर्शन, सप्तजन्मीचे पापदहन क्षणामाजी होतसे. मल्लेश्वर तीर्थी करिता स्नान मल्हारीचे घेता दर्शन, ब्रह्महत्येचे पाप दारुण क्षण मात्रे नाश पावे. सूर्यतीर्थी करिता स्नान मग मास नेमे करुण, तयाची अष्टकुष्ठे दारुण निरुसुनी जाती द्विजवर्या. मल्हारीचे ठाई प्रेम करुण नृत्य गीत करीती नेम धरुण, ते नर इहलोकी सुख भोगून अंती वस्ती कैलासाची. क्षेत्राचे पूर्वेस असे क्षेण तीर्थ, त्या तीर्थी स्नान होय पापमुक्त, त्याचे दैन्य नासुनी जात.
कैलासी भोगी तो ऐश्वर्य देवाच्या पश्चिमेस वैतरण नदी. सूर्यग्रहणी तेथे स्नान करुणी करती मल्हारीची पूजा जाऊनी ते रुद्रलोकी जाती. जे रामतीर्थी स्नान करती ते सकळ पापमुक्त होती. ते अंती कैलासासी वसती बहुत सुख भोगीते. शिवतीर्थ जे स्नान करती ते इच्छिले फळ पावती. कोटी तीर्थ असे जे क्षेत्र दक्षिण भागी तेने कोटी जन्म पापनाशे. कोटी तीर्थ समीप असे अश्वतीर्थ स्नाने लाभते स्वर्ग तुल्य सुख. अश्वतीर्थ समीप असे शक्तितीर्थ स्नाने शक्ती लोक प्राप्त होई. क्षेत्राचे पूर्व भागी उग्रकुंड पावन स्नाने दशयज्ञ फळ प्राप्त होईल. गणपती तीर्थी करिता स्नान विघ्ने तयाची जाती पळून. कोणे एके समयी भैरव आपण मृगयेस गेले गण घेऊन. तेथे वराह वध करिता जाण काळ भैरव तीर्थ झाले असे. वैतरणा नदी गरुड गंगा संगमी वटवृक्ष असे तया दक्षिण प्रयाग तीरी. त्या वटवृक्षाचे पूजन करिता प्रदक्षिणा करिता त्यास पृथ्वी प्रदक्षिणा पुण्य मिळे. मल्लाचे वारुणास्त्र दारुण जेथे शांत झाले शिवप्रभावे करुण ते वरुण तीर्थ झाले पुण्यवर्धन. तेथे स्नान करून सर्व मुक्त होती. कोणे एके समयी पाही पार्वती पाद प्रक्षालन करी लवलाही तेथे पार्वती तीर्थ झाले मही पुण्यदायक ते सर्वांसी. तयाचे उदक बिंदू गंगाभाळी लागले तेने गंगा संतप्त झाली कोपे. भैरवे गंगा पावती ऐक्य केले म्हाळसा नाव पार्वतीस ठेविले. तैसेची पुण्यवान अगस्ती तीर्थ तैसेचे असे गौतमी तीर्थ अत्रि तीर्थ पुलस्ती तीर्थ भृगुतीर्थ अंगिरा तीर्थ भारद्वाज तीर्थ वशिष्ठ तीर्थ कश्यप तीर्थ सनक तीर्थ जमदग्नी तीर्थ भगीरथ तीर्थ च्यवन तीर्थ सनातन तीर्थ अंबक ऋषी तीर्थ सुराचार्य तीर्थ कल्लोळ तीर्थ पापशर तीर्थ मतंग तीर्थ पुंडरीक तीर्थ कौशिक तीर्थ कवण तीर्थ वत्स तीर्थ मांडव्य तीर्थ वैश्वनर तीर्थ कुंडनाभ तीर्थ व्यास तीर्थ सांख्यायन तीर्थ कुशतीर्थ गालव तीर्थ सौरभी तीर्थ वाञ्छायन तीर्थ शांडिल्य तीर्थ मुंडुकायन तीर्थ वाल्मिकी तीर्थ जाबली तीर्थ आवलायन तीर्थ गगर्त तीर्थ मौनस तीर्थ ऋषी पुण्यकारणे ही तीर्थे झाली. कंदकपती तीर्थी हरिहर तीर्थी कुबेर तीर्थी जे स्नान करीती ते नर अवश्य धनवान होती. ऐसी तीर्थ महिमा असे. वायुतीर्थी जे स्नान करीती ते बलवान होती निश्चिती. ऐसा तीर्थ महिमा ऋषीप्रती सांगता झाला सनत कुमारा. हा अध्याय पठन करिता सकळ जीवनाचा होईल उद्धार. स्मरण करुणी अध्यायातील भाव रक्षण करीसी मल्हार तयांचे. सकल तीर्थाचे पुण्य लागून जीवन मार्ग तो सफल करील. इति श्री मार्तंड मल्हारी चरण अर्पणास्तु. श्री स्वामी समर्थ चरण अर्पणा.